विवेकानंद विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे आदरणीय पर्यवेक्षक आदरणीय भारती सर या सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. आजच्या या मंगलमय सोहळ्यात आलेल्या विवेकानंद नर्सिंग महाविद्यालयाचे सर्व आदरणीय प्राध्यापक, नर्सिंग महाविद्यालयाचे प्राचार्य करण्यात आली. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मोठा संघर्ष विद्यार्थी मित्रांनो करण्यात आला. अनेक आंदोलने करून या आंदोलनातून अखेर 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र सोबतच सर्व युनिटचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचं या निमित्ताने मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर
जय महाराष्ट्र हा गर्जा जय जयकार, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र हा गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र हा गर्जा जय जयकार, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र हा गर्जा जय जयकार, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र हा गर्जा जय जयकार.
देशभक्तीच्या प्रवाहात आणण्यासाठी सदैव ती राहावी म्हणून या देशात 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे महाराष्ट्र दिन अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्या जाते आणि यातून एक सूर आपल्या हृदयात निर्माण होतो, आपल्या मुखातून आपण तो व्यक्त करतो आणि तो सूर आहे देशभक्तीचा. महाराष्ट्रावर प्रेम हा देशभक्तीचाच भाग आहे. आता मला असं वाटते मासोदकर सरांनी एक गीत गायलं, त्याच्यामध्ये एक वाक्य होतं, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय महाराष्ट्री व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, पूर्वीच्या काळी भीती वाटायची, त्यामुळं रात्री झोपही लागत नसे. पण आता थोडा काळ बदलला, शिक्षणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल झाले.
विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र हा देशाच्या संपूर्ण राज्यामध्ये एक असं अद्भुत आणि अलौकिक राज्य आहे, ज्याला इनक्रेडिबल महाराष्ट्र असं आपण म्हणतो. खरोखरच राष्ट्र शब्द फक्त महाराष्ट्रामध्येच लागलेला आहे. महाराष्ट्र देशापेक्षाही कदाचित काकणभर श्रेष्ठत्व या भूमीला प्राप्त झालेलं आहे. सुधारकांची, संशोधकांची, सामाजिक कार्यकर्त्यांची अशी ही भूमी आणि आपण महाराष्ट्राच्या निकालासाठी
सोबतच सर्व युनिटचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचं या निमित्ताने मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत.
राजकारणावर, अर्थकारणावर आणि समाजकारणावर ज्या राज्यानं आपली छाप टाकलेली आहे, असं हे राज्य आहे. राजकारणावर प्रभाव असेल, समाजकारणावर असेल, अनेक सामाजिक कार्यकर्ते या महाराष्ट्रात.